Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बदलापूरच्या ग्रामीण भागात भाजपाचा चांगलाच दबदबा आहे. ग्रामीणचे अध्यक्ष म्हणून राजेश पाटील यांनी मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात कार्य केलंय. आता ग्रामीण अध्यक्षपदी तरुण आणि उमदा कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले विराज देशमुख यांची निवड करण्यात आली आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते विराज यांना नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आहे. वांगणी परिसरात विराज देशमुख यांचा चांगला राजकीय आणि सामाजिक प्रभाव आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी महिलांसाठी घेतलेल्या कार्यक्रमामुळे विराज देशमुख हे घराघरांमध्ये पोहोचलेत. यासोबतच त्यांच्या माध्यमातून वांगणीसह ग्रामीण भागात विविध सामाजिक उपक्रम सुद्धा राबवण्यात येत आहेत. पडद्याच्या मागे राहून समाजकार्य करणारा तरुण कार्यकर्ता म्हणून भाजपाचे विराज देशमुख यांची ओळख आहे. त्यांना पक्षाने आता ग्रामीण मंडळ अध्यक्षपदाची संधी दिली आहे. नक्कीच या संधीचं सोनं करू आणि पक्ष वाढवू असा विश्वास विराज देशमुख यांनी व्यक्त केलाय.
अंबरनाथ ग्रामीणचं हे तिसरं मंडळ आहे. तिन्ही तरुण रक्ताचं नेतृत्व या शहराला मिळालेलं आहे आणि नक्कीच त्याचा फायदा संघटना वाढण्यासाठी होईल. विराज देशमुख उमदा तरुण एक चांगला काम करतोय, त्यालाही चांगली ग्रामीणची संधी मिळाली. या तिघांच्याकडून निश्चितपणे संघटना मजबूत होईल.
पक्षाने दिलेल्या जबाबदारीवर मी या ग्रामीण भागात काम करत असताना पक्षाचे विचार व तसेच भारत सरकारच्या व महाराष्ट्र सरकारच्या सर्व योजना या ग्रामीणच्या तळागाळापर्यंत किंवा प्रत्येक घटकापर्यंत कशी जाईल याच्याकडे माझं लक्ष असणार आहे व तसेच सगळ्यांना बरोबर घेऊन कसं काम करता येईल हे मी काम करताना मला माझे मार्गदर्शक माननीय आमदार साहेब तसेच राजेशजी पाटील साहेब जे माजी तालुका प्रमुख होते व तसेच संभाजी शिंदे साहेब व आमचे गटनेता राजेंद्र घोरपडे साहेब यांची मला खंबीर साथ राहील व त्यांच्या विश्वासाला मी पूर्ण सार्थ ठरेल.